Good morning.
Good morning.
आणि चाललंय आज गावाला चाललंय. तर इकडे बाजूला बघत होते की कॉलेज पोरं तिकडे उभे आहेत, ते बघत होते काय झालं. तर आज चाललोय गावी बऱ्याच दिवसांनी. साहेब तर मला वाटतं 2 आठवडे झाले झाले का, तर गेलेच नाही. माझी झाली फेरी, मध्ये मीटिंग होती. तर तर चला बघूया आता गावी. आणि मी प्रतीक्षा आडी, माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि चला आता बघूया पुढे काय काय. हे बघा किती प्रदूषण आहे, किती. आता मग ब्रिजवरून जेव्हा ब्रिजवर चढलो त्या पुढचे असे काहीच गाड्या दिसत नव्हत्या, एवढं प्रदूषण आहे. थोडंसं आपल्या इथं खालून असं वाटतं, पण लांबून असं उंचावरून बघितलं ना तर लांबच्या थोड्या गाड्या दिसतच नाही, एवढा प्रदूषण आहे. तर हे बघा आपण पेट्रोल वगैरे भरून आता निघालो. आणि हा तिथे मी पक्षी दाखवायला गेलो, तिथे माझा माईकच चालू नव्हता, गडबडीमध्ये विसरून गेले ते. आपल्याला ते दुसऱ्या माईकची सवय होती, त्याच्यामुळे असं वाटलं की माईक चालूच आहे, पण माईक चालू नव्हता. केले मी म्हणजे मकाव पॅरेट होते, छोटे छोटे कलरफुल, खूप छान होतं. पण ते आतमध्ये तिथे झाडं लावलेली त्याच्या आतमध्ये थोडंसंच गेले, कारण तर मी घातलंय व्हाईट आणि तिथं झाडांच्या धूल होती, त्याच्यामुळे मी जास्त काही गेलेच नाही तिकडे. तर आता आपला पेट्रोल भरून झालाय, बघू हवा चेक करायची आहे आणि सरळ थेट गावी. हा थेट आता गावी. <laughs> हा
जाऊ दे याला रूमवर.
अरे हा, रूम थोडस सामान आणलंय, फॅन आणलेत आणि तिथेशी लादी वगैरे पुसायला मॉप वगैरे घेऊन आले. जुनच आपला आहे, दोन होते आपल्याकडे ते मॉपचे सेट, तर एक जुने घेऊन आले.
गाडीचं नाव माहिती नाही मला, पण दिसायला तर छानच वाटते. कुठली आहे? इलेक्ट्रिक नवीनच गाडी वाटते. काय हो? मापा काय वडपा, वडपा पेट्रोल पंपाच्या थोडासा पुढे पूर्ण. आ वडपा पेट्रोल पंपाच्या पुढे. हे बघा, बेडरूम मध्ये पूर्ण सिलिंग लिकेज आहे. पूर्ण वॉल वगैरे पूर्ण लिकेज आहे ते बघा हे. आणि पूर्ण पाणी साठले, 2-3 ठिकाणी पाणी साठले पूर्ण. इकडे पण लिकेज आहे. हे बघा किचन, हे पूर्ण किचन लिकेज आहे. आणि हे नळ आहेत ना, मला वाटतं हे पाईपलाईन लिकेज आतमध्ये असल्यामुळे असं प्रॉब्लेम होतो काय माहिती नाही. पण हे पूर्ण बेसिंगचे आहे ते हे पूर्ण गळतं. हे बघा, आपण इकडे वाशिंदला फिरलो होतो, तिथे काही व्हिडिओ केली नाही आणि निघालो. थोडंसं तिथेशी घरगुती जेवण वगैरे होता, जेवलो वगैरे आणि निघालो घाईमध्येच. साहेब जर जमला तर आज पाणी द्यायचा होता आंब्यांना, पण आता इकडेच मला तर 2-2:30 वाजलेत, तर कधी जाऊन पोहोचणार, कधी आपण तिथून शेतावर जाणार. ते कसं असतं का ते सगळं सामान घेऊन जायला लागतंय आणि इकडून गेल्या गेले तर आपण थकून ना पूर्ण जाम झालेले आहेत. रूमवर गेलो तर पूर्ण ती रूम गळायला लागले. त्याच्यात टाइमपास झाला आमचा. नाही हो, नाही हो तर ट्रॉफिक कसर पुरी करते. वेल कसा घालवायचा तर ट्रॉफिक मध्येच जातो आमचा. आता इकडे आलो, इकडे आपला दहा गाव मार्ग इकडेची पिवली साईडला आलो.
आपल्या तुरी कशा झाल्यात काय माहिती. इकडे बघते लोकांच्या तुरी बाजल्यात. आपल्या बाजले फुलल्या होत्या, भरपूर फुलल्या होत्या. आता साहेब तर बोलले तिकडे पाऊस पडला, बघूया आता काय झाले. पाऊस पडला असेल तर फुलं कडली तर वाट लागेल. तर हे बघा, आम्ही पोहोचलो, 4 वाजता पोहोचलो, पण दाखवले ते घरात साफसफाई केली, झाडझोड केली आणि निघालोय. थोडासा उजेड आहे तर जाऊन शेतावरून येतोय. जरा तुरी विरी आपल्या कशा झाल्यात काय झाल्यात बघू. आणि सकाळी किती वाजता निघायला लागेल पाणी द्यायला आंब्यांना, त्याच्यासाठी आताच <laughs> जाऊन बघतोय. काय हो?
मग बघू ना जरा कसं काय.
का तुरी तर झाल्या होत्या, बोरांसारखेच लोकांनी पण तुरी पण नेल्या काय खुडून काय बघू, नाहीतर आज थोडस घरी बॉईल करून खायला थोड्याशा खुडून आणि म्हणजे तसं उद्या पण खुडता येतील घरी, तिकडे ठाण्याला पण घेऊन जाता येतील असं. इकडे रस्त्याची कामं चालू आहेत, जरा सावकाशच जायला लागेल. आणि आपल्याला ज्या हे रस्त्याचं कामं घेतलं त्यांनी आपल्याला म्हटलंय की शेताचा बांध टाकून देतोय, पण त्यामध्ये आता आम्हाला पण यायला टाइम नाही भेटला. आणि जेव्हा आम्ही टाइम भेटला त्याला फोन लावला तर त्यांनी काही फोन उचललाच नाही. काय माहिती देतो की नाही काय माहिती, का तो पण इतरांसारखा डॅचू मारतो आम्हाला. हा <laughs> आतापर्यंत तर आम्ही गोड बोललो, ज्याच्याशी गोड बोलून ना आमची खोड मोडलेली आहे. हा.
हे बघा, इकडे पोहोचलोय आम्ही. मगाशीच झालंय पोहोचलोय, पण ते मगाशी व्हिडिओ केली तर आपला माईक चालूच नव्हता, <laughs> ते बंदच होता. कारण तर त्या माईकची सवय पडलेली, तर एकदा चालू केला तर टेन्शन नसतं. तर आपल्या तुरी आहे बघा, सगळ्या तुरी पण मागच्या वेळेला बोरं चोरून नेली लोकांनी. आता तुरी पूर्ण खुडून तर नेल्यात, तोडून पण टाकल्यात आणि सगळ्या वडबडून मोडून तोडून ना हे केलंय. तर आता त्याच खुडून घेतो आणि याच्या वरव्याच्या शेंगा तर जरा पण ठेवलेल्या नाही. ते बघा साहेब तिकडं ती मोडलेली तुरीचे थोडा खुडायला लागलेत आणि इकडे तर ठेवल्याच नाही. एक दोन तुरी होत्या त्या मोठ्या मोठ्याला, त्यांना तर ठेवलंच नाही काही. तर चला, मी पण खुडून घेते. आणि तिकडे आवाज आहे की नाही आहे, पण ती शक्यता जमला तर टाकेल व्हिडिओमध्ये. आणि आपले आंबे पण थोडेसे कटिंग करायचे आहेत. तर बघू आता मला किती टाइम होतो. आणि बघा, मस्त सनसेट व्हायला लागले. तर चला, मी आता पहिला तुरी खुडते, किती तू खुडून होतात ते बघूया. आणि पाणी द्यायचं तर उद्याच होईल, आज पाणी द्यायला टाइम होईल, तर उद्याच पाणी देणार. चला आता, तर चला, मगापासून बडबड बडबड करत होते आणि माईकच चालू नव्हता. तर आपला काट्या टाकायला, काट्या चांगल्या टाकल्या तरी पण काढून मग लोक सगळं जातात त्याच्या आतमध्ये. हो.
हो, मजेत.
आंबे नाही ते. तर निघालो आणि आपला बांधायचं आहे.
तर इकडचं आपल्याला बांध टाकून घ्यायचं इकडून पूर्ण क्लिअर. हे बघा, आपला हे पूर्ण शेत क्लिअर करून घ्यायचं. इथून हे आहे ना, इथून याला लागूनच असं बांध टाकून घ्यायचंय. इथून असं पूर्ण सरळ करायचंय, म्हणजे आपल्याला एवढी जागा वापरायला भेटेल. पूर्ण वाट लागून गेली. हे सगळं हे मातीचं ढिगार आहे, ते सगळं इकडं टाकायला लागेल पहिल्यांदा. आणि तिकडचं ते बांधाची माती आहे ती बघा, ती बांधाची माती आहे ना, ती पण इकडे लावायला लागेल. असं करून आपल्याला थोडंसं हे शेत खोल करायचंय आणि माती हा. तर हे बघा आपण, थांबा जरा 2 मिनिट. तर ही आपण फुलं आणलेली, तुम्हाला दाखवते त्याची फांदी पण. तर हे बघा, फांदी इथे लावलेत. बघा, इकडे टाकलेत फुलाची, खाली पण टाकलेत असे. म्हणतात हे टाकल्याने, हे बघा, अशी त्याची फुलं असतात. हे आम्ही दुपारी तोडली तिथून, पण व्हिडिओ काढायला विसरलं. बघा ते कोपऱ्यात ना, ते बघा, इकडे फुलं ठेवलेत, तिकडे कोपऱ्यात पण ते बघा सगळी ठेवून दिले. इकडे पण मांडणीला ठेवले इथे खिडकीच्या तिकडे. तिकडे टाकायला तर आपला हात पोहोचत नाही इकडे. तर आपण हे बघा इथे ठेवून दिले. ही खिडकी दिसते छोटीशी, तिथे ठेवून दिलेत आणि मांडणीवर टाकून दिलेत. आता बघूया कसं काय. लोक तर म्हणतात की या फुलांनी उंदीर, साप वगैरे काही येत नाही. आम्ही पण तो प्रयोग केलाय, औषध वगैरे टाकून बघितली, पण काय त्याच्याने काही फरक आला नाही आम्हाला. त्याच्यामुळे आज हे तरी प्रयोग करून बघतो की <laughs> उंदीर कमी होतो की नाही ते. बघूया आता कसं काय ते. हे बघा बोरं, थोड्याशा तुरी, त्याच्यात घेवड्याच्या पण शेंगा आहेत. आणि ही जे आतमध्ये जमिनीच्या आतमध्ये कोण असते ती उंदरांनी बघा कसे खाले, तर ते थोडीशी काढून आणली थोडी, ती ठेवून देऊ साईडलाच. एक कटोरा घेतला होता, तर आपण याच्यात आता शेंगा बोरं निवडून ठेवून देऊ. किडलेली आहेत बोरं. तिकडे ते एक फाट्याला फवारणी नव्हती केली, तर त्या फाट्याला किडलेली जास्त आहेत. पण तरी पण बघू, एक दुसरा भेटला तर भेटला.
तर जाऊन ना तिकडे बॅकयार्डमध्ये पाणी देते झाडांना. संध्याकाळ झाले, पण आता आपल्याकडं टाइमच नाहीये, तर काय करणार आता? तसं विसर रात्री तर रात्री मारून घेते, सकाळी उठून ना शेतावर जायला लागेल, कारण तर आता त्या पलीकडच्या विहिरीचं पाणी घ्यायचंय. फॅन फॅन बंद करा ना, फॅन नका चालू, थंडी लागते. मच्छर, अगरबत्ती लावूया. तर आणि डोकं एवढं दुखायला लागलं ना, हे आवरून घेते आणि साहेबांना म्हणते कुडूसला जाऊन भाजी. साहेबांना म्हटलं होतं भाजी घ्या, पण त्याने घेतले नाही. त्या बहिणीचा पण आता पत्ता नाही, काय ती येते की नाही माहिती नाही. पण आता आपल्याला तर भाजी तर बनवायला लागेल, पण भुऱ्या दिसत नाही हो.